हॅलो फ्रेंड्स, मी आहे नितेश आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जेनकिन्सचं इन्स्टॉलेशन, की जेनकिन्सचे इन्स्टॉल इन्स्टॉलेशन कसं करतात उबंटू मशीनमध्ये ते मी सांगणार आहोत. तर सर्वात पहिले रूट युजर्समध्ये चालला जातो. तर जावाच्या वर जावा इन्स्टॉल आहे का नाही ते बघणार आहोत. तर माझ्या मशीनमध्ये जावा इन्स्टॉल आहे, तरी मी तुम्हाला कमांड सांगत आहे की जावा इन्स्टॉलसाठी कोणत्या कोणत्या कमांड लागतात. Apt get install open J D K hyphen eleven hyphen J R E J D K hyphen Y. तर इथे आपण जावा इन्स्टॉल करता. तर इथे जावा इन्स्टॉल झाला आहे. जावा इन्स्टॉल झाल्यानंतर आपण आपल्या मशीनला अपडेट करणार की जे चेंजेस झाले आहेत ते जे चेंजेस झाले आहेत ते क्रिएट म्हणजे जेही चेंजेस झाले आहेत ते इथे चेंजेस अपडेट व्हायला पाहिजे. त्यासाठी इथे अपडेट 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 कमांड चालवता. तर इथे जावा अपडेट होत आहे. त्यानंतर त्यानंतर इथे Jenkins इन्स्टॉल करायसाठी Jenkins dot I O command google मध्ये सर्च करा. इथे डाउनलोडमध्ये जायचं आणि इथे एल टी एस म्हणजे लाँग टर्म सपोर्टमध्ये जसं मी उबुंटू इन्स्टॉल करता तर उबंटूला क्लिक करणार, कोणी रेडहॅटला कर इन्स्टॉल करत असेल रेडहॅटमध्ये Jenkins तर रेडहॅटमध्ये जाऊन ते कमांड यूज करा. तर मी उबंटू इन्स्टॉल करताय तर उबंटूमध्ये इन्स्टॉल करताय तर उबंटूला क्लिक करणार आणि इथे ज्या कमांड आहेत ते पहिले कमांड ही चालवलेली आहे अपडेट अपडेट, ते सेकंड कमांड चालवणार, कॉपी पेस्ट. तर ही कमांड पण इन्स्टॉल होऊन गेलं. त्यानंतर आता Jenkins इन्स्टॉल करणार आहोत, कॉपी पेस्ट इन्स्टॉल करतात हायपन वाय स्टार्टिंगला लावून देतो, नाहीतर प्रॉम्प्ट करेल हा वायसाठी. तर हा पण ऑलरेडी इन्स्टॉल झालेला आहे. आता सर्व्हिसला स्ट स्टार्ट आणि करा एस.
System C T start Jenkins, command गलत झाली आहे. System C T L start Jenkins झाला. आता इनेबल करणार, इनेबल. आता सर्व्हिस इनेबल पण झाली. आता स्टेटस बघणार की ॲक्टिव्ह रनिंग आहे की नाही आहे. S T A T U S, तर ॲक्टिव्ह आणि रनिंग आहे. तर कंट्रोल सीने बंद करणार. तर आता I I P बघणार. तर माझ्या याच्यामध्ये I P आहे, ही I P आहे. कॉपी करणार आय पीला आणि या आता ई टी सी होस्ट फाईलमध्ये एंट्री करणार, कारण होस्ट नेम आणि I पीनी पिंग झालं पाहिजे आणि कनेक्टिव्हिटी पण चेक होतो आणि दोन्ही I P किंवा होस्ट नेमनी आपण जेनकिन्सला ॲक्सेस केलं पाहिजे. याच्यासाठी म्हणून ई टी सी होस्ट फाईलमध्ये एंट्री करतो. डी एन एस असेल तर ई टी सी होस्ट फाईलमध्ये एंट्री करण्याची काही गरज नाही. तर ई टी सी होस्ट फाईलमध्ये एंट्री करणार, I P paste, T C host. हे होस्ट फाईलमध्ये एंट्री झाली. आता पिंग पिंग करून बघा, दोन्ही दोन्ही याच्यात पिंग होणार आता, I P आणि होस्ट नेमनी पण. पेस्ट. तर हे बघा पिंग होत आहे. आता नावाने पण पिंग करून बघू, कॉपी, कंट्रोल सी, पेस्ट. तर हे बघा नावाने पण पिंग होत आहे.
तर आता इथून I P address copy करणार, कॉपी google मध्ये जाणार, यूट्यूबमध्ये, आणि इथे I P देऊन इथे port number eight zero eight zero paste करणार. तर इथे जेनकिन्सचं पेज ओपन होऊन जाणार साइन इनचं. जसं अकाउंट बनवलं त्याच्यामुळे तो डायरेक्ट साइन इनच्या पेज येणार येत आहे. तर तुम्ही इथे अनलॉक Jenkins ऑप्शन येतो, तिथे पासवर्ड मागेल, तर तिथे लिंक येणार पासवर्डची, तर त्याला त्या लिंकला या पेजमध्ये येऊन कॅट देऊन ती इथे तुम्हाला ते सांगतो काय आहे. तर इथे ही वाली कमांड येणार, कॉपी करून पेस्ट कराल तर तर कॅट ते जे लिंक येते पासवर्डचे कॅट करून ती वाली लिंक इथे इथे पेस्ट कराल, तुम्हाला इथे पासवर्ड मिळणार. पासवर्ड इथे पेस्ट केल्यानंतर पेस्ट केल्यानंतर तुम्हाला जेनकिन्सचं पेज आणि पा पासवर्ड पेस्ट केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला इन दोन ऑप्शन येणार आहे, इन्स्टॉल सजेस्टेड प्लगिन्स आणि सिलेक्ट प्लगिन्स टू इन्स्टॉल. तर त्याच्यामध्ये install suggested plugins option choose कराल, करायचे असेल तर तुम्ही याला स्किप पण करू शकता. तर मी इथे इन्स्टॉल सजेस्टेड प्लगिन्स या ऑप्शनला क्लिक केलं आणि तिथे युजर नेम, पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड, फुल नेम आणि ईमेल ऑप्शन येणार, तर ते पूर्ण फुलअप कराल आणि त्याच्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा पेज येऊन जाणार. पेस्ट पासवर्ड आहे उबंटू. तर मी तिथे पासवर्ड आणि युजर नेम आणि पासवर्ड टाकलं, जे आहे जे युजर नेम आणि पासवर्ड दिलं होतं ते त्याच्यात मी लॉग इन होत आहे.
तर बघा, मी इथे लॉग इन झालेलो आहो. तर मी इथे लॉग इन झालेलो आहो. इथे पासवर्ड सेव्ह करून घेतो. आता जसं मी इथे लॉग इन लॉग आउट झालो, जसे मी इथे लॉग आउट केलं त्यानंतर मला लॉग इन पेज आणखी येणार आणि मला जसंही लॉग इन करायचे आहे सर, त्यानंतर युजर नेम पासवर्ड देणार आणि लॉग इन करणार. तर मी इथे लॉग इन झालेलो आहो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत ते समोरच्या व्हिडिओमध्ये आपण डॅशबोर्डबद्दल माहिती सांगणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you, bye.